कोण लागतो गो पीटरभाई तुझा? कोण आहेस तू त्याची? एखादा पेटता फटाका एखाद्याच्या समोर फेकावा तसा तिने आईपुढे प्रश्न फेकला. आई दचकली. का असं विचारतेस? प्रश्न नको, उत्तर दे आधी. आई तिच्या जवळ आली. उत्तर पाहिजे तुला? जा आणि त्या बाहेर बसलेल्या तुझ्या हरामी बापाला विचार, कोण लागतो पीटरभाई माझा ते. आईचा आवाज वाढला. तिच्या डोळ्यात संताप आणि अश्रूंचं मिश्रण जमा झालं. ठेवलेली बाई आहे मी पीटरभाईची. आणि तो बाहेर बसलाय ना तुझा बाप, तो दलाल आहे. लू भरलेला लाचार कुत्रा आहे पीटरभाईचा. कळलं आता तुला? पीटरभाईच्या आशीर्वादाने तुझं शिक्षण आणि घर चालतंय हे. लायकी आहे का आपली ते बघ आधी इंग्रजी शाळेत शिकण्याची. मला प्रश्न विचारतेस. एवढी मोठी झालीस तू. तिला वाटलं नको हे शिक्षण, नको ती जळत्या निखाऱ्यावरची आयुष्याची वाट. शील विकून, इज्जत वेशीवर टांगून घेतलेलं शिक्षण नको आपल्याला. त्या प्रसंगानंतर ती हळूहळू आईपासून दुरावू लागली. अरुण्याच्या मैत्रीत जीव गुंतवू लागली. शांत, भोळी, संवेदनशील मनाची, चेहऱ्यावर नेहमी निरागस छटा बाळगणारी अरुण्या तिला तिचा आधारस्तंभ वाटू लागली. आयुष्यात माया लावणारी फक्त रक्ताचीच नाती असतात का? स्वतःच्या डब्यातला साजूक तुपाच्या पोळीचा हट्टाने घास भरवणारी अरुण्याची माया आईच्या मायेपेक्षा किंचितही कमी भरत नव्हती. शाळेचा प्रवास संपत आला होता दोघींचा. अरुण्याने गायनाचा वर्ग लावलेला. तिची इच्छा असूनही तिला गायनवर्गाची फी परवडली नव्हती. दहावीला दोघींनाही चांगले गुण पडले. यथासांग दोघींनीही एकाच कॉलेजात प्रवेश घेतला. पीटरभाईच्या कृपेचा हात तिच्या डोक्यावर कायम होता. उमलत्या वयात अरुण्याची आणि तिची मैत्री अजूनच घट्ट होत होती. कॉलेजात गेल्यामुळे अभ्यासाचं प्रमाण वाढलं होतं. तरीही दोघी कॉलेज सुटल्यानंतर सिनेमा पाहायला जायच्या. समुद्रकिनारी भटकंती करायच्या. कॉलेजवयीन आयुष्यात एक प्रसंग असा घडला की अरुण्याच्या हळव्या, संवेदनशील स्वभावाचा एक पैलू नकळतपणे तिच्यासमोर उलगडला. कॉलेजचे तास संपल्यावर दोघीही रस्त्यावरून रमतगमत, गप्पागोष्टी करत निघालेल्या. एक लहानसे, कोवळे कुत्र्याचे पिल्लू त्यांच्या समोरून येत होते. किती सुंदर आहे गं ते पिल्लू, असं अरुण्याने म्हणायचा अवकाश अन अचानक एका भरधाव मोटारीने त्या पिल्लाला उडवलं. पिल्लू रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडले.
बिच्चारे अभागी. तिला धक्का बसला. पण त्यापेक्षा जास्त धक्का तिला तेव्हा बसला जेव्हा अरुण्याने तिच्या खांद्यावर मान टाकली. तिला चक्कर आलेली. अनपेक्षितपणे घडलेल्या प्रसंगाने ती घाबरून गेली. रिक्षा करून तिने अरुण्याला घरी सोडलं. तिच्या आईला घडला प्रसंग सांगितला. पुढचे दोन दिवस अरुण्या कॉलेजला आली नाही. ती काळजीने तिला भेटायला तिच्या घरी गेली. दोन दिवस अरुण्या तापाने फणफणलेली. तिच्या भावविभोर डोळ्यांखाली काळी वर्तुळे आलेली. पण स्वतःला सावरलेली अरुण्या. पिल्लू मेले ना गं उजू. का वागतात गं माणसं अशी? एवढी कठोर, निर्दयी असू शकतात का गं माणसं? काय दोष होता त्या एवढ्याशा पिल्ल्याचा? अजून त्याला जगायचं होतं ना गं? अरुण्या ओक्साबोक्शी रडू लागली. अरुण्याला असं रडताना पाहून तिला वाईट वाटलं. पण तिला रडू फुटलं नाही. तिला दुहेरी वाईट वाटलं. एक तर अरुण्याला दुःख झालेलं त्याचं आणि दुसरं आपल्याला रडू का फुटलं नाही याचं. दिवसेंदिवस आपण भावनाहीन, संवेदनशून्य होत चाललोय का? तिला प्रश्न सतावू लागला. पिल्ल्याच्या आईची काय अवस्था झाली असेल गं? किती दुःख झालं असेल तिला? अरुण्याला शोक आवरत नव्हता. सावर अरू स्वतःला. अभागी असतात काही जन्मलेले जीव आणि काही दुःख वगैरे झालं नाही त्या पिल्ल्याच्या आईला. पाहिलं ना तू, निपचित पडलेल्या पिलाला टाकून कशी खुशाल गेली त्या माजलेल्या कुत्र्याबरोबर. काय व्हायचं ते होऊ दे तिथे आपल्या पिलाचं. फरक नाही पडला तिला. नाही गं नाही, असं नसतं उजू. आई अशी नसते. ती गेली म्हणून तिला दुःख झालं नसेल कशावरून? दुधाच्या साईसारखं नितळ आयुष्य जपणाऱ्या अरुण्याला उजूचं म्हणणं पटलं नसतंच. तिने विषयांतर केलं. मात्र त्यानंतर अरुण्याच्या संवेदनशील, हळव्या स्वभावाची धास्ती तिला वाटू लागली. एखाद्याच्या नशिबात आयुष्यभर बिकट वाटेवरचं चालणं असलं ना की नियतीही त्या वाटेवर पावलोपावली काटे पेरायची कसर सोडत नाही. दिवाळीची सुट्टी संपली आणि कॉलेज नुकतेच सुरू झाले होते. माधुरी आणि आमिरचा दिल के टी व्हिजनला लागलेला. अरुण्या आणि ती दोघीही दुपारच्या तीनचा शो पाहायला गेलेल्या. मुझे नींद ना आये मुझे चैन ना आये. ती गाणं गुणगुणतच वस्तीच्या नाक्यावर रिक्षातून उतरली. वस्तीत एकदम चिडीचूप शांतता होती. आज वस्तीत स्मशान शांतता कशी काय पसरली असावी? तिला नवल वाटले. ती दारात आली. समोर आप्पा डोक्यात खराखरा खाजवत बसलेले पाहून तिला त्यांची किळस वाटली. ती आत घरात गेली. घरात अंधार पसरलेला. तिला त्या अंधाराला सुतकी छटा जाणवली. तिने दिवा लावला. आई भिंतीला टेकून मान गुडघ्यात घालून बसलेली. ती दबके हुंदके देत होती. कोणासाठी रडतेय ही? ती बुचकळ्यात पडली. तेवढ्यात आप्पा आत आले. काय झालं? का रडतेय आई? तिने विचारलं. पीटरभाईला मारला आज. कोणी? तिला धक्का बसला. पोलिसांनी. कश्मिऱ्याला एन्काउंटर केले त्याचे. गोळ्या घातल्या डोक्यात. होणारच होतं एक दिवस असं. खंडणी वसूल करायला गेलेला मद्रास्याकडे. दिली टीप त्याने. उडवला साल्याला. मयत पण नाही दाखवलं मेल्यांनी. नेलं तिथे वसईला, त्याच्या नातेवाईकांकडे. आईला आता कंठ फुटला. आप्पांकडे रागाने पाहत ती थरथरत्या आवाजात म्हणू लागली. आईचं रडणं थांबत नव्हतं. रडणाऱ्या आईला ती शांतपणे न्याहाळत राहिली. दुसऱ्या दिवशी कॉलेजातून ती घरी परतत होती तर तिला पाहून गल्लीतून कुणीतरी कर्कश आवाजात ओरडलं, उजू की माँ पीटर की बेवा हो गई रे, मातम मनाओ रे सब लोग, मातम मनाओ. तिने दगड उचलून आवाजाच्या दिशेने फेकला. दानदान पाय आपटत, धुसफुसत ती घरात घुसली. आप्पा आज तिला चाळीच्या दारात दिसले नाही म्हणून, नाहीतर आज दुसरा दगड त्यांच्या माथ्यात तिने घातला असता. इतकं तिचं रक्त उकळलं होतं. घरात आई सुतकी चेहऱ्याने बसलेली. कंपा कपाळावर कुंकू नाही, गळ्यात मंगळसूत्र नाही, बांगड्या बाजूला फोडून ठेवलेल्या. नवरा मानत होतीस त्याला, तर का नाही गेलीस त्याच्या सोबत? उघडपणे त्याची बायको बनून राहायचं होतं ना? लोकांनी मानाने तरी त्याची विधवा म्हटलं असतं तुला. बोलचट, भेदरट नवऱ्यासोबत का राहिलीस मग इथे? आता तमाशे करतेस. ती आईचं पांढरं कपाळ पाहून संतापाने कडाडली. तिच्या आईच्या चेहऱ्यावरची सुतकी रेषा जराही हलली नाही. बोल ना, गप्प का? आता कशाला ही नाटकं हवीत? मोडायची होती समाजाने ठरवून दिलेली चौकट. तेवढी हिंमत नव्हती पण पोटच्या पोरीसमोर अनैतिकपणे वागताना, व्याभिचार करताना कुठून आणलेली गं एवढी हिंमत? लाज वाटली नाही का तुला निलाजरेपणा करताना? तिच्या डोळ्यांसमोर रस्त्यावर निपचित पडलेल्या पिल्ल्याला टाकून जाणारी त्याची आई आली. पुरे कर आता, थोबाड फोडीन नाहीतर. आई तारस्वरात ओरडली. थोबाड कशाला, जीवच घे ना माझा. निदान ह्या खातेऱ्यातून सुटका तरी होईल माझी. पीटरभाई गेला आणि घराची मिळकत बंद झाली.
तिला आता काहीतरी काम शोधणं गरजेचं होतं. खायचे वांदे होणार. तिथे कॉलेज शिकण्याचे चोचले तिला परवडणारे नव्हते. मी कॉलेज सोडतेय अरू. अगं पण का? पैशांचा प्रॉब्लेम असेल तर मी आईबाबांशी बोलते. पण तू शिक्षण नको सोडू. नेहमीचं दुधाच्या सायीसारखं अरूचं बोलणं. चेहऱ्यावरील निरागस छटा. अरूला काहीही सांगण्यात अर्थ नव्हता. आता तिला कुणाचीही भीक नको होती. कुणाच्यातरी उपकाराच्या भिकेची शिडी घेऊन कुठलाही प्रवास आता तिला नको होता. तिने कॉलेज अर्धवट सोडलं. आईशी संवाद जवळजवळ बंद होण्याच्या मार्गावर होता. तिची आईवरची माया आटू लागली. मात्र आईची तिच्यावरची माया निरंतर होती. पण ती मूक होऊ लागलेली. अप्पा घरातून निघून गेलेले. वस्तीत सगळ्यांना सांगायचे, मी संन्यास घेणार बुवा आता. माझं मन काही रमत नाही ह्या संसारात. मोक्ष हवाय आता आयुष्याला. म्हणे मन रमत नाही संसारात. कुठे होता ह्यांचा संसार? काय स्थान होतं मुलीच्या आणि पत्नीच्या मनात त्यांच्याबद्दल? दोघींनीही दूषणच दिली आयुष्यभर त्यांना. तिला वाटलं सुंठी वाचून खोकला गेला. जाऊ दे जिथं जायचं तिथे. आई आणि तिने त्यांना शोधण्याचे जराही प्रयास केले नाहीत. एका ओळखीने शेट्टीच्या हॉटेलच्या बारमध्ये ऑर्केस्ट्रात तिने गायिका म्हणून काम करायला सुरुवात केली. गळा सुरुवातीपासून गोड होता त्यामुळे गायचा प्रश्न नव्हता. मनात कुठेतरी बारमध्ये असं गाणं म्हणणं तिला आवडलं नव्हतं. पण शिक्षण अपुरं राहिल्यामुळं चांगली नोकरी मिळणं दुरापास्त होतं. सध्याच्या परिस्थितीत पोट भरण्यासाठी तिला ती नोकरी करणं गरजेचं होतं. शेट्टीचे बरेच अनैतिक धंदे होते. एखाद्या कोळ्याने विणलेल्या जाळ्यात त्याची शिकार अडकत जावी अगदी त्याचप्रकारे कळत नकळतपणे मनाविरुद्ध ती सगळ्या दुष्टचक्रात गुरफटत गेली. ज्या अनैतिक गोष्टीचा तिरस्कार ती करत होती तीच अनैतिक वाट तिला आयुष्यभर चालावी लागणार होती. नियतीने तसंच योजलं होतं. तिने चाळीतलं घर सोडलं. आईची इच्छा नव्हती घर सोडायची, पण इलाज नव्हता. ती जाणून होती अरू आपल्याला शोधत आपल्या घरापर्यंत येईल. ते एक महत्त्वाचं कारण घर बदलण्याचं होतं. अनैतिक धंद्यात पडताना तिने नाव बदललं, जुनी ओळख पुसून टाकली. कधीतरी तिने पेपरात वाचलं होतं, अरुणा नवोदित शास्त्रीय गायिका म्हणून उदयास येत होती. तिला मनोमन त्याचा आनंद झाला. काळ पुढे निघालेला. आईही दिवसेंदिवस पोक्त दिसू लागलेली. अचानक तिच्या माथ्यावरचे केस पांढरे होऊ लागलेले. रडणं नाही, हसणं नाही, बोलणं नाही, कुठलीही तक्रार नाही. तिची माया जणू मूक झालेली.
तिला जाणवलं आई थकली आता. आणि एक दिवस रात्री शांत झोपलेली आई सकाळी उठलीच नाही. झोपेतच गेली ती हार्ट अटॅकने. जुन्या वस्तीत शेजारच्या खोलीत राहणारा चिमुरडा संजू कवी यशवंत यांची शाळेत शिकवलेली कविता आई म्हणोनी कोणी आईस हाक मारी, ती हाक येई कानी मज होय शोककारी, स्वामी तिन्ही जगाचा आईविना भिकारी सुरेल पण काळजाला घर पाडेल अशा सुरात गायचा. बिचाऱ्याची आई लहानपणीच वारलेली. त्याच्या आवाजातली ती कविता ऐकताना ती नेहमी स्पुंदू लागायची. काही केल्या तिचं रडणं थांबायचं नाही. मात्र आज तिची आई खरोखरच तिला सोडून गेली तर अश्रूचा एक टिपूसही तिच्या डोळ्यात उभा राहिला नाही. आई गेली. सोडून गेली आपल्याला कायमची. मेली, वारली, संपली म्हणजे नक्की काय झालं? आपल्या लेखी ती कधीच मेली होती. वर्षा बऱ्याच वर्षापूर्वी. आपण मारलं तिला आपल्या मनात. दूर लोटलं आपल्यापासून. आईने कधीच तक्रार केली नाही. आकाशातला नभ बनून मायेची सावलीच धरली तिने आपल्या माथ्यावर. बऱ्याच काळापासून पायात रुतून बसलेल्या काट्याने वर उमलून येऊन चालताना अचानक ठणका द्यावा असं तिला झालं. स्वतःला सावरायला ती बालपणीच शिकली होती. मात्र अरुने आठवली तिला आई गेली तेव्हा. दुधाच्या साईसारखी नितळ, पांढऱ्याशुभ्र दंतपंक्तीची, निरागस हास्य छटेची अरू. तिने अरूलाही आपल्या मनातून पुसून टाकायला सुरुवात केली. पुढे चंद्या तिच्या जीवनात आला. तोही तिच्यासारखाच गांजलेला. त्याच्या सहवासात आईच्या, अरूच्या आठवणी पुसट होऊ लागल्या. त्याने तिला खूप वेळा विनवलं सगळं सोडून देऊन एकत्रित जीवन व्यतीत करण्यासाठी. मात्र तिने ठाम नकार दिला. तिला कुणाच्यात गुंतायचे नव्हते. शेट्टीच्या अनैतिक धंद्यात सहभागी होत ती निबर होत चालली होती. तिच्या संवेदना मृत होत चालल्या. शेट्टीची बरेच हॉटेल आणि लॉज होती. नकळत्या वयातले तरुण-तरुणी तारुण्याच्या धुंदीत प्रेमाचे रंग उधळण्यासाठी तिथे येत. तरुण-तरुणी दोघे आत रूममध्ये गेले की थोड्या वेळाने डुप्लिकेट चावीने रूमचे दार उघडून तोतया पोलीस बनून खोटी धाड टाकायची. त्यांना घाबरवायचे. बदनामीच्या भीतीने रूममधले कपल आपल्या जवळचे पैसे, मोबाईल, दागिने त्यांच्या पुढ्यात टाकायचे. त्यांना लुटूनही पुढे त्यांना ब्लॅकमेल करून त्यांच्याकडून पैसे उकळायचा शेट्टीचा आणि त्याच्या टोळीचा धंदा जोरदार चाललेला.
त्यात काही भ्रष्ट पोलीसही शामील होते. आठ दिवसांपूर्वी घडलेला प्रसंग तिच्या डोळ्यांसमोर उभा राहिला. तोतया पोलीस बनून तिने त्यादिवशी एका रूममध्ये धाड टाकली. नेहमीप्रमाणे खोलीत सापडलेल्या तरुण-तरुणीचं ब्लॅकमेलिंग सुरू झालं. दोघेही निरागस दिसत होते. चांगल्या घरातले वाटत होते. आमचं प्रेम आहे एकमेकांवर असं छाती फोडून सांगत होते. खूप घाबरलेले, बावरलेले होते. तिने ओळखलं, दोघेही मुरलेले नाहीत. अजाणपणे, नकळत्या वयात रस्ता चुकलेत. ती कुणीही समुपदेशक नव्हती की एखादी समाजसेविका. तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. मात्र तिच्या लक्षात राहिली गयावया करणारी ती तरुणी. दुधाच्या सायीसारखी नितळ, शुभ्र. तिच्या चेहऱ्यावरची ती इनोसंट छटा. तिला क्षणभर अरू आठवली. नेहमीप्रमाणे लॉजमध्ये सापडलेल्या तरुण-तरुणीचं शेट्टीच्या टोळीकडून ब्लॅकमेलिंग सुरू झालं. ती तो प्रसंग नंतर विसरूनही गेली. चार दिवसांपूर्वी सकाळी दारात पडलेले वर्तमानपत्र तिनं उचललं. समोरचं पान उघडलं. हेडलाईनमध्ये बातमी होती. सुप्रसिद्ध शास्त्रीय गायिका अरुण्या सुखदेव यांच्या मुलीची सायबर ब्लॅकमेलिंगला कंटाळून आत्महत्या. बातमीमध्येच चौकटीत मायलेकींचा फोटो. तिचे हातपाय थरथरू लागले. सगळं उलट दिशेने फिरतंय असं तिला वाटू लागलं. आठ दिवसांपूर्वी शेट्टीच्या लॉजमधली ती तरुणी तिच्या डोळ्यांसमोर आली. दुधाच्या सायीसारखी नितळ, शुभ्र दंतपंक्तीची. तिच्या चेहऱ्यावरची ती इनोसंट छटा. अरुण्याची लेक, लाडकी लेक. आपल्या हातून भयंकर गुन्हा घडल्याची जाणीव तिला झाली. तिच्या गळ्यात आवढाच आला. गेले चार दिवस तिचं मन कशात लागत नव्हतं. चारही रात्री निद्रेने तिच्याशी वैर धरलेलं. अरुण्याला जेव्हा समजेल की आपल्या लेकीच्या मृत्यूमागे आपल्या प्रिय मैत्रिणीचा हात आहे तेव्हा काय वाटेल तिला? ती समोर आली तर ओळखेल आपल्याला? काय सांगणार आपण आपल्याबद्दल तिला? हे सांगणार की मी देहविक्रय करते, ब्लॅकमेलिंग करते, चंद्यासारख्या माणसाचे जीव घेणाऱ्या गँगस्टरसोबत रत होते? काय विचार करेल ती आपल्याबद्दल? का वागतात गं माणसं अशी? एवढी कठोर, निर्दयी असू शकतात का गं माणसं? काय दोष होता त्या एवढ्याशा पिल्ल्याचा? अजून त्याला जगायचं होतं ना गं? अरुण्याचे शब्द तिच्या कानात वाजू लागले. ओक्साबोक्शी रडणारी अरुण्या तिच्या डोळ्यांसमोर आली. अरुण्या तिच्यासाठी कोण नव्हती.
तिचं निखाऱ्याखालचं बालपण रिझवणारी बालमैत्रीण. तिच्यावर दुधाच्या साईसारखं नितळ, शुभ्र प्रेम करणारी मैत्रीण नव्हे तर जणू पाठची बहीण. तिच्या आयुष्याच्या वाळवंटातील ओॲसिस होती अरुण्या. तिच्या मनातली लहानशी गौरीमाता होती अरुण्या. तिलाही अरुण्यासारखंच बनायचं होतं. गायिका बनायचं होतं. नाही नाही. तिला अरुण्याचं व्हायचं नव्हतं. ती उठली. चंद्या अजूनही पलंगावर पसरलेला. तिला त्याच्या लोभस भासणाऱ्या चेहऱ्यावर ओठ टेकवावेसे वाटले. मात्र तिने तो मोह टाळला. तिला ओढून खेचून नात्यात गुंतवणारी कुठलीच भावना नकोशी वाटली. उघड्या खिडकीतून तिने पाहिले. चंद्राची कोर अस्ताला चालली होती. तिला तहान लागली. फ्रीजमधून पाण्याची बाटली तिने काढली. टेबलवरच्या ग्लासात पाणी ओतलं. टेबलवरचे वर्तमानपत्र तिने छातीशी धरलं. डोळ्यातून दोन अश्रू तिच्या गालांवर घरंगळले. तिने टेबलवरचे गोळ्यांचे पाकीट उचलले, झोपेच्या गोळ्यांचे. सगळ्या गोळ्या ग्लासात ओतल्या अन तो ग्लास तिने शांतपणे ओठांना लावला. ती पलंगावर चंद्याच्या शेजारी पहुडली. बाहेर गार वारा सुटलेला. झुंजूमंजू होऊ लागलेलं आणि तिला शांत निद्रा येऊ लागलेली. अगदी शांत. समाप्त. धन्यवाद. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा. मराठी कोळ स्टोरी कॉर्नर चॅनलला सबस्क्राईब करा.